नमस्कार मंडळी, काल काय झालं, आज काय होणार, उद्या काय होईल, या सगळ्या गोष्टी सोडून फक्त आणि एकच काम करायचं आहे तुम्हाला. आयुष्यात जे काही करायचं आहे ना, फक्त आणि फक्त चिंतन करा, चिंता करू नका. जे झालं ते झालं, आता होईल ते बघू. जे आज आहे त्यातच खुश राहायला शिका. असं केल्याने माणूस सुखी राहू शकतो. जर तो ह्या सगळ्या गोष्टीचा विचारच करत राहिला ना त्याचं वर्तमान चांगलं होईल ना भविष्य चांगलं होणार. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. तर मित्रांनो, जे काही झालं ते सोडून द्या, भविष्याची प्लॅनिंग करा. गेलेल्या गोष्टीवर लक्ष देऊ नका. ज्या घटना घडल्या त्याला स्वप्न म्हणून विसरून जा आणि येणाऱ्या उज्ज्वल भविष्याची प्लॅनिंग करा, चिंतन करा. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. मित्रांनो, प्रसंग जर वाईट असेल ना, त्यावेळेला तुमच्या कामाला कुणीही येणार नाही. त्यासाठी स्वतः सक्षम व्हा आणि इतरांवर अवलंबून कधीही राहू नका. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ अपलोड होत आहे, म्हणजे व्हायरल होत आहे सारखा. त्या माणसाने एकेकाळी खूप नाव कमावलं आणि त्या माणसाकडे आज काहीही धन दौलत ना शरीर साथ देत ना कुणी त्याला सपोर्ट करत नाही. ती व्यक्ती आहे क्रिकेटर विनोद कांबळे. यांचा तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच असेल. आणि शिखरापर्यंत पोहोचलेला तेंडुलकर हे विनोद क कांबळे यांचे जवळचे मित्र. संकटामध्ये आईवडील आपल्यासोबत राहू शकतात, पण आईवडील नसल्यानंतर शेवटपर्यंत आपल्या कामी येतो तो फक्त आणि फक्त मित्रच आपल्या पाठीशी राहतो. पण ज्याच्याकडे काहीच नाही आणि एखाद्याकडे खूप काही आहे, ती व्यक्ती नसलेल्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करत जातो. कारण माणसं आजकाल स्टेटस बघतात, लेवल बघतात, नंतरच त्या माणसासोबत मैत्री करतात. आज यांच्याकडे काही नाही म्हणून यांच्या मदतीसाठी कोणीही यायला तयार नाही. मित्रांनो, मी दररोज व्हिडिओ अपलोड करतो, तुम्ही स्वार्थाकरिताच व्हिडिओ बघता.
जर हा व्हिडिओ तुमच्या कामाचा नसेल पण एखाद्याच्या कामी येईल असं तरी तुम्ही कधी विचार करता का? तुम्हाला जर हा व्हिडिओ शेअर करायचा नसेल शेअर करू नका, पण एक काम करू शकता. एक नाही तीन आहेत, तीनपैकी तुम्ही दोन काम कुठलेही करू शकता. पहिली गोष्ट आहे व्हिडिओला लाईक करणे, दुसरी गोष्ट लाईकसोबत प्रत्येकाने एक कमेंट करणे आणि तिसरी गोष्ट आहे जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर तर सेट करू शकता ना. कधी शाळेत न गेलेल्या त्या बहिणाबाईला माणसाची जाणीव आहे. बहिणाबाई काय म्हणतात? अरे माणूस माणूस, अरे माणसा माणसा, काय ते मित्रांनो आठवत असेल तुम्हाला ओळी तर मला सांगा, आठवत नसेल तर मी आठवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अरे माणूसा माणसा कधी होशील तू माणूस, हा ओळ आठवले मित्रांनो. अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, स्वतःच्या लोभापायी झालास तू कानूस. जंगलातला शिकारी सुद्धा उरलेलं शिकार सोडून जातो, कारण त्याला पण जाणीव आहे स्वतःचं पोट भरल्यानंतर इतरांकरिता जो शिल्लक ठेवतो तो खरा दानवीर आहे. माणूस हा निसर्गतः स्वार्थी आहे, त्याने स्वार्थी असावं, पण जंगलाचा राजा सिंह याच्याकडून पण आपल्याला शिकण्याची गरज आहे. जी जाणीव प्राण्यांमध्ये बघायला मिळते ती माणसात का बघायला मिळत नाही? गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. बस स्टॉप, ट्रेन म्हणजे railway station, shopping mall, market, बाजार, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, अरे किती माणसं आहेत, लाखो लोक तुम्हाला बघायला मिळतात, पण त्या माणसात माणुसकीच नसेल तर माणसाचा काय उपयोग? सुंदरता कालांतराने नष्ट होत जाते आणि सुकलेल्या पाण्या पानाप्रमाणे शक्तिशाली शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतो, तरी सुद्धा माणसाचं गर्व काही कमी होत नाही. कोणत्या गोष्टीचा तुम्हाला एवढा गर्व आहे? गर्व का करावं एवढं? हं? माणसाला शेवटी स्मशानात जाऊन राखच व्हायचं आहे ना, मग एवढा अहंकार कुणासाठी आणि कशासाठी आणि का?
इथे बरेचसे यूट्यूबर असे आहेत, यूट्यूबवर तुम्ही अशा लोकांना सपोर्ट करतात, ते लोक सरसकट खोटे बोलतात आणि तुम्ही खोट्या लोकांना दहा दहा वीस वीस हजार लाईक, एका व्हिडिओवर चार चार पाच पाच हजार कमेंट, त्यांच्याकडे कॅमेरा सेटअप आहे, व्हिडिओ क्वालिटी चांगली आहे, याचा अर्थ तो माणूस चांगला. आणि ज्याच्याकडे व्हिडिओ क्वालिटी नाही पण तो माहिती योग्य आणि चांगली देतो अशी व्यक्ती वाईट आहे. मग अशा लोकांच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट का करत नाही? मी एक अपंग आहे, अंध आहे, याचा अर्थ माझ्याकडे कुठली माहिती नाही, माझ्याकडे भावना नाहीत, मी माझे विचार व्यक्त करू शकत नाही, मी तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवू शकत नाही. खोट्या लोकांची संख्या जास्त झाल्यामुळे चांगल्या लोकांची इथे वाट लागलेली आहे. नेहमी मूर्ख आणि बेवड्यांचा सत्कार केला जातो आणि चांगल्या माणसाला मात्र आयुष्यभर त्रास आणि छळ केला जातो अशा माणसाचा. माझे व्हिडिओ अनेक लोक बघतात, म्हणजेच अनेक म्हणण्याऐवजी सत्तर ऐंशी तर लोक आरामातच बघतात, पण लाईक कुणीच करत नाही. मला हे बोलायचं नाही की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, पण माहिती चांगली असेल तर करायला काही हरकत नाही ना, खर्च तर काही लागत नाही. म्हणूनच माणसाला माणूस होण्याची गरज आहे. इथे देशासाठी प्राणाचे बलिदान देणाऱ्या भारतीय जवानांना सुद्धा इथे किंमत देत नाही, तर माझ्यासारख्या यूट्यूबरला तरी तुम्ही काय द्याल? आता तुम्ही बोलाल की कोणत्या सैनिकाला न्याय नाही मिळाला, मी सांगतो तुम्हाला. N S G commando Surendra Singh दोन हजार आठमध्ये जो हल्ला झाला होता सव्वीस अकराचा ताज हॉटेलवर, त्या ठिकाणी या जवानाने सहभाग घेतला होता एन एस जी कमांडोमधून. यांची कानाची एक बाजू उडून गेली. चौदा महिने भारत सरकारने या जवानाला मेडिकलसाठी ट्रीटमेंटकरिता पैसा दिला नाही. एकोणीस महिने यांची पेन्शन अडवण्यात आली. मरीन कमांडो पर प्रवीण तेवतिया हे एक नायब सुभेदार होते, पण सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये यांना भरपूर दुखापत झाल्यामुळे यांना चपराशासारखं काम करून घेतलं सरकारने. इथे देशासाठी लढणाऱ्याला माणूस किंमत देत नाही. ही आहे आपली माणुसकी.
कितीही मोठा व्यक्ती असेल तो एका मडक्यामध्येच फिक्स होतो. त्याला दहा मिनटं जरी अंतरावर जायचं असेल ना, तो गाडी घेऊन जातो, पण मेल्यानंतर त्याला याच खांद्यावरून जावं लागतं. तरीसुद्धा माणूस गर्व सोडायला तयार नाही. स्मशानातल्या नेणाऱ्या माणसाला चार माणसं खांद्यावरून घेऊन जातात. त्याला माहीत आहे की याच रस्त्याने मला एक दिवस यायचं आहे. पण हे अंत्यसंस्कार झाल्यानंतर काही काळानंतर तो विसरून जातो की मला सुद्धा त्या ठिकाणी जायचं आहे ज्या ठिकाणी मी माणसाला पोहोचवलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. समजला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब तर करता तुम्ही, पण नोटिफिकेशन ऑलवर सेट करत नाही. वे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर प्लीज बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ दररोज संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला अपलोड होत असतो या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. मला तुमची गरज आहे, या चॅनलला तुमची आवश्यकता आहे, तर प्लीज मदत करा, सपोर्ट करा आणि या चॅनलला पुढे नेण्याचं काम केलात तर एखाद्याचं घर चालेल, पुण्य लागेल तुम्हाला, दुसरं काही नाही. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद, नमस्कार.